गुड मॉर्निंग बाळा.
Good morning.
काय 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 चाललंय?
काय नाही, तेच स्टडी करत होते.
बर, हां, सगळ्यात महत्वाचं एक गुड न्यूज आहे सकाळ सकाळ.
Good news?
Yes, गुड न्यूज अशी आहे की अं, श्रींच्या पप्पाचं काल माझं बोलणं झालं आणि त्यांनी पण आपल्या सगळ्या गोष्टींना होकार दिलेला आहे.
काय?
तुमच्या मॅडमचा लग्नाचा विषय अतिशय सुंदर रीतीने मार्गी लागलेला आहे आणि तिच्या दोघांची, श्रीचे आई आणि वडील दोघंही आपल्याकडे आज येत आहेत भेटायला आज.
अ- आज अ, श्- श्री काय बोलला?
नाही, झालंय ना, सगळा विषय झालाय. अं, त्याच्या मम्मी पप्पांशी पण बोलणं झालं माझं आणि दोघं पण अतिशय खुश आहेत आणि एवढे आनंदित आहेत. त्यांचं बोलणं झाल्यानंतरच ते मला म्हटले की आम्ही येतोय आज आणि आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी बोलून घेऊ. यावर्षी आपल्याला अगदी अं, उन्हाळ्यामध्येच म्हणजे येणाऱ्या मार्च एप्रिलमध्ये आपल्याला लग्नाची तारीख धरायची आहे.
अ, पप्पा, पण मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
काय सांगायचं आता? अरे एवढं सुंदर घटना, आनंदाची गोष्ट आहे आणि ह्यात काय बोलायचंय तुला? आणि
म- माझं माझं प्रेम आहे. म- माझं श्रीवर प्रेम नाहीये, माझं एका दुसऱ्या मुलावर प्रेम आहे.
काय काय बोलतेस तू?
पप्पा पप्पा माझं श्रीवर नाही, माझं एका दुसऱ्या मुलावर प्रेम आहे.
अगं वेड लागलं का काय तुला? काय बोलतेस तू हे?
पप्पा, माझं त्या मुलावर खूप प्रेम आहे. मी नाही राहू शकत त्यांच्याशिवाय.
काय उत्तर देऊ मी श्रीच्या वडिलाला? अगं माझ्या आयुष्यभराचे संबंध आहेत, आम्ही एवढे जुने मित्र आहोत. आज मी शब्द दिला होता त्यांना आणि आज काय उत्तर देऊ त्यांना मी? कुठल्या तोंडाने त्यांना सांगू हे?
पप्पा, मी तुम्हाला सांगणारच होते, पण फक्त राईट टाइमचा वेट करत होते.
कधी कधी सांगणार होतेस तू? पार नाकापर्यंत आल्यानंतर?
तुला कल्पना आहे का बाळा, हे काय चाललंय, काय करतेस तू? अगं एवढं मोठं एम्पायर उभा केलंय, हे कुणासाठी केलंय? तुझ्यासाठी तर केलं होतं ना. आणि आज काय दिवस दाखवतेस तू मला?
पप्पा हो, पण मी नाही राहू शकत त्यांच्याशिवाय. आणि आणि मी श्रीला पण या गोष्टीबद्दल सांगितलं होतं.
अगं मग का नाही मला सांगितलं कोणीच? मला ना श्रीनी सांगितलं ना तू सांगितलं, का अंधारात ठेवलं मला हे?
पप्पा तुम्हाला अंधारात नव्हतं ठेवायचं मला. मी खूप घाबरले होते.
मला तुला कल्पना नाहीये ही काय तू म्हणजे आज मला एवढं म्हणजे ज्या गोष्टीची मला एक अनामिक भीती होती ना, तीच खरी ठरताना दिसते.
पप्पा असं नाहीये, तो खरंच चांगला आहे.
आता चांगला आहे का वाईट आहे का अजून पुढे काय आहे, काय वाढून ठेवलंय मला कसं कळणार आहे?
प्लीज तुम्ही एकदा भेटा ना त्याला.
तुला एवढी मोकळीक दिली, तुला एवढा फ्रीडम दिला ना, ते खरंच मला असं वाटायला लागलं की माझ्याकडून खूप मोठी चूक झाली.
प्लीज फक्त माझ्यासाठी एकदा त्यांना भेटून तर बघा.
ठीक आहे, काय आता शेवटी ज्या गोष्टी घडतायत त्या गोष्टी तर आता सामोरं जावंच लागेल, हरकत नाही. काय करतो तू?
अ, त्यांचा बिझनेस आहे
कसला बिझनेस?
गाड्यांचा.
ठीक,
मग कधी बोलू भेटायला मी?
मी तुला विचार करून सांगतो त्याला कधी बोलवायचं ते, बोलवून घे त्याला. त्याच्या घरी कोण असतंय काय कल्पना आहे का तुला?
हो, अ, त्याच्या घरी त्याचे आई वडील असतात, पण ते इकडे नाही, ते गावाला असतात.
कधीपासून चालू आहे सगळं हे?
अ, झालं एक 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 वर्ष झालं असेल.
तुम्हाला आत्ता सांगतेस? तुला एकदाही वाटलं नाही की बाप आपला एवढा आपल्यावर विश्वास ठेवतो, त्याला एकदा सांगावं, कल्पना द्यावी?
मी मी घाबरले होते. मी तुम्हाला सांगणार होते बट.
ठीक आहे, आता हरकत नाही. तू एक काम कर, तू त्याला कल्पना दे त्या गोष्टीची आणि बोलवून घे. हम्म? आणि त्याच्या आई वडिलांना पण सांग, आई वडिलांना पण घेऊन यायला सांग त्याला.
हो चालेल.
हम्म? ठीक आहे, ओके.
पप्पा तुम्ही नाराज आहात माझ्याशी?
नाही आता नाही काय त्या गोष्टीवर जास्त विचार नको करायला. ज्या गोष्टी झाल्या त्या गोष्टीला आपण काय करू शकत नाही. तू व्यवस्थित त्याला बोलवून घे एकदा, कधी सांग मला कधी येणार आहे तो, त्यावेळेला आपण भेटून घेऊ, बघूया पुढं. आधी मला त्याच्याशी चर्चा करू दे, त्याचे काय प्लॅन आहेत, काय फ्युचर प्लॅन आहेत, कसं ते बघावं लागेल सगळं. असंच थोडीच आपण हे करू शकत नाही. आपण खूप विचार करून तो डिसिजन मला घ्यावा लागेल. पण जर मला परफेक्ट आणि योग्य वाटलं तरच मी डिसिजन घेईल, आणि मला जर योग्य वाटलं नाही तर मी अजिबात होकार देणार नाही. बाकी तू ठरव काय करायचंय ते मग आता.
हो तुम्ही विचार करा. Thank you पप्पा, तुम्ही ॲटलिस्ट माझं ऐकून घेतलं. तुम्ही भेटायला तयार झालात त्यासाठी रिअली thank you.
ठीक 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 आहे ठीक आहे, तू जा आता, मी बघतो बाकीचं, मला बाकीचे पण काम आहेत, जातो.
काय झालं पौर्णिमा, एवढी का नाराज आहेस? बोलायच नाही माझ्याशी?
तुमचं आपलं सारखं तेच.
काय झालं सांग तरी.
पप्पांनी लग्न ठरवायचं ठरवलंय माझं.
हा मग ठीक आहे ना, नाही म्हणून सांग ना, त्यात काय एवढं?
मी आता नाही म्हणू शकत नाही, कारण की त्यांनी श्रीच्या आई वडिलांना घरी बोलवलंय.
का? आता हे काय मध्येच तू सांगितलं ना श्री बरोबर लग्न नाही करायचं म्हणून.
मी त्यांना बोलले आपल्याबद्दल, आपल्याबद्दल सांगितले मी त्यांना.
मग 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 काय म्हणाले पप्पा?
त्यांनी तुम्हाला भेटायला बोलवलंय.
मला?
हो, ते म्हटलेत की जर मला मुलाचा स्वभाव पटला तरच मी हो बोलणार आहे.
पण ते स्वभाव आवडतोच की त्यांना माझा. त्या दिवशी तू बघितलंस ना, तुझे पप्पा किती बोलत होते माझ्या बरोबर आणि किती छान छान गोष्टी सांगत होते. त्यांना मग मी नक्कीच आवडेन.
हो.
पण तू सांगितलं का माझं नाव?
नाही, मी नाव वगैरे काही सांगितलं नाहीये.
हा.
फक्त सांगितलं की मला एक मुलगा आवडतो आणि येणार आहेत भेटायला, एवढंच सांगितलंय.
आणि
बाकी काही सांगितलं नाही डिटेलमध्ये.
बर, पण तयार होतील ना पप्पा? काय वाटतं तुला?
मला तर वाटतंय तयार होतील.
चालतंय, येतो मग.
हां, पण येताना छान कपडे घालून या, व्यवस्थित या.
बर चालेल,
हं.
नको काळजी करू, पप्पा हा म्हणतील.
हं.
मी छान प्रेझेंट होईल पप्पांसमोर.
चालेल.
मग तर झालं.
हं.
मला वाटतं आजच्या हिशोबात थोडासा घोळच येतोय. डिझेलचा दोनशे आणि हे सहाशे पन्नास रुपये झालं.
भाऊ, झाले काम सगळं.
झालं काम सगळं? आवरलं सगळं? वा वा, छान. जमतंय का काम चांगलं तुला? हा, काय हाड नाही ना काय? हा, आणि जर ऐक, पैसे बिशे लागल्यावर सांग बरं का. कॉलेजची फी, पुस्तकं, काय तुला वह्या बिया काय घ्यायचं असेल ते घे, लाजायचं नाही. आजचं उद्या होईल कामाचं, पण शाळा कॉलेज थांबलं नाही पाहिजे. हा, मन लावून काम करायचं, सगळ्या गोष्टी तुझ्या मिळणार. हम्म, कळलं का?
चालते.
आणि सकाळी किती वाजता येणार उद्या?
हा, येतो की आठ एक वाजता.
हा बरी आहे, सावकाश आहे, काय घाई नाही, एवढं थंडीचं वातावरण आहे, निवांत ये. दहा वाजता आला तरी चालेल. हा, ग- गाडी घेऊन जाताना. हम्म, चालते जा. हम्म, हा. हे आत्ताच एक त्याचं विरू. हम्म. बर.
झाडू मारतो, शिव बाबा म्हणतो.
भाऊ नमस्ते.
आयो येलास लाखाले लांब आलास तू.
अहो ते दीपक भाऊचं काम होतं,
बर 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 बर
ते काम काम झालं आता म्हणलं तुमची गाडी घ्यावं.
बर बर ह्याच बरं आहे गावाकडं सगळं?
हा.
हम्म बर बर झालं काम मग?
हा झालं की.
मग आजचे दिवस राहा.
नाही आता कसं आहे राहिला असतो पण तिकडे पण बरेच काम असतात.
हम्म नाही आलं ते बरं वाटलं. बरं चहा बी मागू काय?
नाही आता भाऊ लय उशीर झालाय. शेव अहो शेवटची इष्टी परत हुकली तर मग लय अवघड होईल.
का रे? हा तेवढे काय आपल्या गावाकडचा हाच प्रॉब्लेम आहे बघ. शेवटची बस आली तर ठीक आहे, ना आली तर मग राहिलाच माणूस शहराकडे, मग असं होतंय. बाकी काय बरं चालेल ना गावाकडं?
हा बरं चाललंय.
हम्म हम्म
होय भाऊ, त्यो सच्या तुमच्याकडे कामाला आहे का?
हा का रे?
तुम्ही त्याला कामाला ठेवायच्या आधी काही चौकशी वगैरे केली नव्हती होय?
चौकशी करायला तो काय चोर आहे का आतंकवादी? चौकशी करून त्याला कामावर ठेवायला.
अहो तसं नाही, पण पहिले चौकशी तरी करायची होती ना.
हम्म
आणि त्या दीपा भाऊची बहीण ती वैष्णवी,
तिचं काय?
अहो त्या सच्याचं त्या वैष्णवीचं तर लपड होतं म्हणून तर दीपा भाऊने त्याला हाकलला.
तुला कोणी सांगितलं?
अहो सगळ्या गावात बोबाटा आहे की.
कशाचा?
अहो त्या वैष्णवीचं सच्याचं लपड.
तू पण लय बोबाटा करू नको सगळीकडं.
नाही नाही मी कशाला पुन्हा काय बोलतोय तेव्हा. बरं भाऊ जाऊ का मग मी?
हा चालते जा. हम्म काळजी घे सावकाश जा. आणि स्वतःची काय काय लफडी मिटू बरं मी आता नवीनच काढले ह्यांनी वैष्णवीचं ह्याचं लफडं होतं म्हणून. ते वैष्णवी कोण बरं? सच्चा.
भाऊ हा तुम्ही कशाला पुसताय, मी पुस्तक द्या.
हम्म अरे राहू दे सच्या, तुझ्या मागे काय थोडा लोड आहे रे.
काय लोड? कसला लोड?
मग गावा गावाकडचा लोड, शहरातला लोड कमी होय तुझ्या पाठीमागे.
आता ते गावाकडचा लोड म्हणजे?
सच्या मला सांग,
हा
तुझी नक्की लफडी काय चालत मला तेवढंच कळू दे बरं.
कसली लपडी भाऊ, काय म्हणताय काय कळा नाही मला नक्की.
अरे एक झाला का एक तुझ्या मागे लफडी मला सांगतात सगळीजण. नक्की तुझं मॅटर काय ते तर मला कळू दे. आणि अजून काय झाकून लपून छपून काय ठेवत असेल ना माझ्यापासून ती पण मला सांगा सच्या, सांगतो तुला मी.
आता भाऊ हात जोडून सांगतो, आता मी काय नाही लपवून ठेवलं तुमच्यापासून, सगळं काय होतं ते तुम्हाला कळले, तुमची माफी मागितली.
अरे मला सांग, ती वैष्णवी कोण आहे गावाकडची?
वैष्णवी आणि तो
हा त्या दीपकची बहीण
आणि हे तुम्हाला कोणी सांगितलं?
हाय का नाही मला एवढंच फक्त सांग. कुणी सांगितलं काय केलं ते नको मला शिकवू तू.
अहो म्हणजे आम्ही फक्त मित्र होतो, तसं आमचं काय नव्हतं, पण ते आमच्या अख्ख्या गावात कोणतरी उठवलं की माझं तिचं लपड आहे म्हणून, आणि ते सगळीकडे झालं.
का म्या गावाकडे लफडं करून कामावरून त्या दीपकने काढून दिले, बरोबर आहे का?
हो भाऊ, असं नाही झालं, सांगितलं की तुम्हाला.
हे बघ सच्या, तुझी लफडी मिटून मिटून आहे ना एक दिवस मला तिथलं माझा बाजार उठावशील तू इथला गॅरेज मधला.
हा भाऊ, विश्वास ठेवा राव.
अरे किती विश्वास ठेवू तुझ्या, सांग ना मी.
तुम्ही तुम्ही फक्त मला सांगा कोणी सांगितलं, मग मी सांगतो.
तुला काय करायचं, कुणी सांगितलं काय खरं आहे का नाही एवढं फक्त मला सांग.
हा भाऊ, तुमची शपथ.
आता मलाच राहिले महाराज तेवढं मार म्हणजे मग तुझं समाधान होईल आता सच्या.
हा, नाही भाऊ, खरंच नाही. हा, आता मला कळलं, तुम्हाला ते आमच्या गावातल्या विल्यान सांगितलं ना, शंभर टक्के वाटलेलंच मला बी तिथं भेटलेला.
हम्म हम्म
मी आणि पौर्णिमा आपलं बसलो होतो तर तिथं आला ना आमच्यात भांडणं लावून गेलाय. अहो
गॅरेज वरचं काम सोडून त्या परत पौर्णिमेच्या माग लागला का तो बसा. तुला काय सांगितलं सच्या, मी ऐकणार आहे का नाही माझं तू?
अहो म्हणजे ते मगाशी सोडायला गेलतो, तुम्हाला भेटल्यानंतर ना जाता जाता सोडायला गेलतो.
हा.
बाकी हा बसलो नव्हतो कुठं.
तो भेटला होता का?
कोण म्हणलं बसलेलो नव्हतो बसलो. आणि तिथं ते आलत, तिथं भांडणं लावायला त्याचे ना तुम्हाला सांगतो, लहानपणापासून ओळखतो मी.
नाही.
तो फक्त कुणाची ना कुणाची कशी भांडणं लावतो तेवढंच येतं त्याला. त्याला कसं काय माहिती मी इथं काम करतोय ते.
बर ऐक, ते जाऊ दे सगळं आता. ते बिल आणले का?
हा आणलंय, ठेवलं तिकडे टेबलवर.
बर किती रुपये बिल झाले काय?
काय तरी साडेतीन हजार रुपये म्हणला.
बरं चालतंय, तेवढं फोन पे करतो, तेवढं साडेतीन बिल देऊन टाका आणि त्या गाडीचं काम उरकून घ्या, क्लचचं वायर वगैरे जोडून घ्या आणि ते वर्दीला जायचं तुला.
हा चालतंय की.
हा चालतंय, आणि लवकर जाऊन लवकर ये, मी आलो जाऊन.
हा कोणाच्या बी ऐकण्यात नका येऊ भाऊ.
हा
एका
सच्या, आता मी तुझ्या डोळे झाकून विश्वास ठेवलाय, फक्त माझा विश्वासघात काय करू नको.
आता नाही होणार तसं माझ्याकडनं चूक.
ठीक आहे, हम्म कर काम, मी आलोच.
जाऊ का भाऊ?
हा गाडी राहिली पुसायची, मी पुसवतो तर नको म्हणला.
बर पुसतो, बर मी पुसतो.
अरे सच्या, तुझं लक्षच नाही गाडीवर कशावरती.
अहो तुम्हीच म्हणला तिकडे काम कर म्हणून तिकडे चाललो होतो.
राह पुसतो मी, राहू दे राहू दे बाबा, राहू दे, जा बघ बाकीचे काम धंदे
अहो पुसतो की. ते इल्याच्यात राहायला त्याला गावाकडे गेलो ना बघतोच त्याच्याकडे.
काम कर, लय बडबड करत बसू नको.
नाही नाही, बडबड कशाला, बाजारच होता होता त्याचा.
हा.
अरे तू सचिन ना रे?
हो.
अच्छा, खूप दिवसात ना आलास रे. काय विशेष? अं, नाही मला तर वाटत नाही की मी अं, भाऊंना वगैरे फोन नव्हता केला आज. काय मला म्हणजे तशी आवश्यकता नव्हती. काय म्हणजे कुणाला घेऊन आलायस का?
नाही म्हणजे
हा बोल ना, काय रे बाळा, काय विशेष?
तुम्हालाच भेटायला आलो होतो.
नाही आता मी तर एकदम फिट आहे बाळा. म्हणजे अं, मधल्या दवाखान्याच्या पिरियड नंतर माझं खूप हे झालं, पण खूप चांगलं आहे आता, म्हणजे खूप चांगलं आहे. अं, काही पेमेंट वगैरे काही पेंडिंग आहे का?
तसं नाही काय, तुम्हालाच भेटायला आलो होतो.
हा बस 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 आ, बस बस बाळा बस.
आला तुम्ही?
तू बोलवल्याला?
हो.
बर, कुठं जायचंय तुला?
नाही,
मग? हो ठीक आहे, पण ते तुझ्याकडे कोण लोक येणार होते भेटायला मला, ते आलेत का?
हेच ते की ज्यांना मी भेटायला बोलवलं होतं. तुम्ही म्हटलात ना की अं, तुम्हाला जो मुलगा आवडतो तो हाच, तो हाच आहे.
हा तर ड्रायव्हर आहे ना?
हो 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 पप्पा, ड्रायव्हरच आहेत ते.
मग हा कसा काय इथे?
पण अं, मी तुम्हाला म्हटलं ना की त्यांनी आता बिझनेस पण स्टार्ट केला त्यांचा गाड्यांचा बिझनेस, आणि हळूहळू ते करतील मेहनत आणि पुढे जातील.
याच्यावर प्रेम करतेस तू?
हो पप्पा. का, काय झालं
अगं तुझं डोकं फिरलंय का? काय बोलतेस तुला कळतंय का? हा,
पप्पा?
अगं आपलं स्टँडर्ड काय, आपण राहतो काय, आपण वागतो काय, आणि अशा मुलांबरोबर प्रेम करतेस तू?
पप्पा ते
अगं तो ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर. कळतंय का तुला ड्रायव्हरचा अर्थ कळतो का?
हो. काय झालं? तुम्ही एकदा त्यांच्याशी बोल.
हे बघ, तू शांत बस, एक शब्द बोलू नकोस आता अजिबात. अरे काय चाललंय तुझं स्टँडर्ड काय, तुझी संस्कृती काय, तू एवढ्या स्टँडर्ड घराण्यात राहतेस, एवढं छान वागतेस आणि अशा मुलांबरोबर प्रेम करतेस?
पप्पा तुम्ही जर समजत,
अगं कुठल्या थराला गोष्टी घालवतेस तू? मला असं वाटलं होतं की एखादा इंजिनियर असेल, एखादा चांगला खूप मोठा बिझनेसमन असेल, एखादा एक्सपोर्ट इम्पोर्टचा बिझनेस असेल, आणि ड्रायव्हर बरोबर तू प्रेम करतेस. मला तर अक्षरशः खरंच लाज वाटते तुला, लाज मुलगी म्हणण्याची.
पप्पा प्लीज असं बोलू नका. आणि त्यांनी आता त्यांचा बिझनेस स्टार्ट केलाय
हे बघ, खूप झालं आता, हे खूप झालं, अगदी डोक्यावरनं पाणी गेलं माझ्या.
पप्पा तुम्ही.
अक्कल पाहिजे तुला काय बोलायला.
पण पप्पा तुम्ही तर बोलला होता.
हे शांत बस, मला काही सांगू नकोस अजिबात,
पप्पा प्लीज एकदा तरी ऐकून घ्या.
शब्द नको, तू शांत बस, बोलू नकोस.
पप्पा प्लीज, पप्पा तुम्ही एकदा बोला तरी त्यांच्याशी.
अरे काय बोलू, कुणाशी बोलू? तू एक काम कर, तू निघ घरात, चल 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 चल, निघ निघ, थांबू नकोस, गो गेट आउट, नॉनसेन्स.
पप्पा.
हे तुझं काय रे?
माझं माझं प्रेम आहे खूप पौर्णिमावर
आणि पौर्णिमावर? अरे तुझी लायकी आहे का पौर्णिमावर प्रेम करायची?
सर, पण ऐकून
अरे तुम्हा लोकांची हीच मानसिकता आहे, श्रीमंताच्या मुली पटवायच्या, त्यांच्या संपत्ती, त्यांचं प्रॉपर्टी सगळं बघायचं आणि त्याच्यावर डल्ला मारायचा.
असं काही खरंच नाहीये काय.
अरे तू मला बाकीचं सांगू नकोस, तुझी लायकी काय रे? हा, तुला कळतंय का तू कुणावर प्रेम करतोस, काय करतोस? तिचं स्टँडर्ड बघितलं का तू? तिचा दररोजचा खर्च तुला माहिती आहे का किती आहे ते? आहे का तुझी तेवढी कॅपॅसिटी? तिचा खर्च भागवण्याची लायकी आहे तुझी?
माझ्यासोबत खरंच खुश राहीन ती.
मी खूप प्रेम करतो तिच्यावरती. मी खूप सुखात ठेवीन तिला, पण ती माझ्यासोबत खुश राहील.
ते नको रे मला सांगूस. आज मी एवढी मोठी दुनिया बघितली, मला कळतं. ते शिवभावांचं तुझं काय रे?
सर, यातल्या शिवाभाऊंना काहीच नाही माहिती.
अरे त्या माणसाने तुला इथपर्यंत आणलं, अरे तुला त्यांनी तुला एवढा मोठा आधार दिला, त्यांनी मला एवढ्या वेळा ते सांगत होतं तुझ्याबद्दल, आणि त्यांच्याबरोबरच गद्दारी करतोस?
हा सर,
अरे खाल्ल्या अन्नाला जागायला शिक जरा. आज मी आता बोलतो शिवाभाऊंशी आणि तुझं सगळं डिटेल सांगतो मी काय जे आहे ते.
प्लीज सर, मी तुमच्या पाया पडतो, पण यातलं भाऊंना नका काही सांगू. वाटलं तर मी परत ती अशी बोलणार पण नाही, पण भाऊंना नका काही सांगू यातलं.
अरे तुला त्यांनी तुला एवढा मोठा आधार दिला, त्यांनी मला एवढ्या वेळा ते सांगत होतं तुझ्याबद्दल, आणि त्यांच्याबरोबरच गद्दारी करतोस?
हा सर,
अरे खाल्ल्या अन्नाला जागायला शिक जरा.
असं
अरे हीच रे तुमची मानसिकता असते. आज मी आता बोलतो शिवाभाऊंशी आणि तुझं सगळं डिटेल सांगतो मी काय जे आहे ते.
सर, तुमच्या पाया पडतो मी, पण हे भाऊंना
हे तू निघ रे, चल, थांबू नको इथंच, जा, थांबू नकोस आणि इकडे दिसू नको परत.
हो सर, पण.
आउट, गेट आउट, चल निघ इथून, आउट, गेट आउट.
सॉरी.